नमस्कार, मी Sonali Mayure. आज आपण कर्क राशीविषयी जाणून घेऊया. कर्क ही राशीचक्रातील चौथी रास. या राशीचा स्वामी चंद्र. चंद्राच्या अंमलाखाली ही एकच राशी येते. जलतत्वाची ही रास स्त्री रास आहे. या राशीच्या व्यक्ती खूप प्रेमळ, दयाळू अंतकरणाच्या, एका डोळ्यात हसू व दुसऱ्या डोळ्यात आसू असलेले, भावनाप्रधान व हळवी असतात. कर्केच्या व्यक्ती विशेषतः स्त्रिया प्रेमळ पण काही बाबतीत निश्चयी, प्रपंचात रमून गेलेल्या, गृहकृत्य दक्ष, धार्मिक वृत्तीच्या, घरगुती कलांमध्ये निपुण असलेल्या, स्वतःपेक्षा नवऱ्याच्या, मुलांच्या कपड्यालत्त्यांकडे टापटीपणाची दक्षता घेणाऱ्या, सणवार किंवा धार्मिक कार्यात उत्साहाने भाग घेणाऱ्या, स्वभावाने फारच मोकळ्या, मनमुराद हसणाऱ्या, भावनांचे प्रदर्शन आवेगाने करणाऱ्या, हसता हसता एकदम गंभीर होणाऱ्या किंवा रडता रडता एकदम हसणाऱ्या, तसेच काळेभोर डोळे, हसतमुख चेहरा व आपुलकीचे लोभस बोलणे, त्यामुळे ही मातृकारक राशीची व्यक्ती सर्वांना हवी हवीशी वाटते. या राशीचा स्वामी चंद्र हा मनाचा कारक आहे. या राशीचा वर्ण विप्र म्हणजेच ब्राह्मण, त्यामुळे स्वभावाने अत्यंत दयाळू, हळवा स्वभाव, करुणामय वृत्ती अशी असते. विप्रवर्ण असल्यामुळे स्वतः सामाजिक तसेच शैक्षणिक कार्याशी स्वतःला जोडू पाहणारी ही रास असते. चंद्राच्या अंमलाखाली आल्यामुळे यांना अंतर्ज्ञान किंवा अंतर्मनाच्या जाणीवा फार लवकर होतात. त्यामुळे निसर्गाशी असलेली जवळीक साधणं यांना लवकर जमतं आणि म्हणूनच ही मंडळी मेडिटेशन फार सुंदर करतात. त्यामुळे कला, संगीत, कवित्व यांच्यात उपजतच असते. म्हणूनच या राशीला कवी मनाची रास असं देखील म्हटलं जातं. लोकांना मदत करणं, लोकांच्या उत्कर्षासाठी आग्रही असणं यांच्या स्वभावात असतं. या राशीच्या व्यक्ती अत्यंत हळव्या असल्यामुळे कुणाच्याही वाईट बोलण्याचा, वाईट वागण्याचा यांच्या मनावर खोलवर परिणाम होतो. सतत इतरांचा विचार करत राहणं यांच्या स्वभावात असतं. अत्यंत हळवा स्वभाव असल्यामुळे जर कुणी वाईट बोललं किंवा वाईट वागलं तर फार दुःखी कष्टी होताना दिसतात. दुसऱ्यांचं चांगलं करण्यासाठी आटोकाट आणि मनापासून प्रयत्न करणारी ही कर्क राशी. परंतु दुसऱ्यांनीही आपल्यासोबत चांगलं वागावं, बोलावं अशी यांची अपेक्षा असते. परंतु असं झालं नाही तर मात्र या व्यक्ती खूप दुःखी कष्टी होताना दिसतात. आपण सगळ्यांसाठी करतो, मात्र आपल्यासाठी कुणी काही करत नाही याच्याच सततच्या विचारानं मनावर खोलवर परिणाम करून घेतात आणि त्यामुळे त्यांच्या मूळच्या आनंदी स्वभावावर विरजणसुद्धा घालतात. जलतत्वाची रास असल्यामुळे कधी या व्यक्ती भावनेच्या भरात वाहवत जातात. या राशीच्या लोकांमध्ये कौटुंबिक जीवनाची आवड प्रचंड असते. या राशीच्या व्यक्ती उत्कृष्ट गृहिणी असतात. अगदी पुरुष असेल तरीसुद्धा कनवाळू, ममताळू अशी ही कर्करास. कर्क राशीच्या लोकांचा एक गुणधर्म असतो, तो म्हणजे कोणत्याही परिस्थितीत आपल्याला हवी हवी ती गोष्ट ते मिळवूनच राहतात आणि त्यासाठी ते खूप आटोकाट प्रयत्न करतात. आपलं सगळं मानसिक बल त्याला लावतात.
ही रास हळवी असली तरी तेवढीच करारी आणि कणखर देखील आहे. निश्चयी, कणखर, चिकाटी हे देखील गुण या राशीत आढळतात. अत्यंत हिशोबी आणि काटकसरी स्वभावाच्या या व्यक्ती असतात. स्त्रीतत्वाची ही रास. पण तरीसुद्धा खूप चांगल्या राजकारणी या व्यक्ती होऊ शकतात. म्हणजेच प्रेमळ स्वभावाबरोबर धूर्तपणा देखील आढळतो. चंद्र जर बिघडला असेल तर मानसिक चांचल्यता, कल्पना साम्राज्यात रमून जाणं, पोकळ डौल दाखवणं, अति हळवेपणा, चिडचिड करणं इत्यादी घडतं. पण चंद्र जर शुभ असेल तर दूरदृष्टी, व्यवहारीपणा, सत्वगुणी, सहनशील, क्षमाशील हे गुण आपल्याला आढळतील. करिअरचा विचार केला तर या राशीचे लोक अभिनय, कला, fashion designing, interior designing, medical, सेवा शुश्रूषा, नर्सिंग, शिकवणं, अध्यापक किंवा शिक्षक, शिशुवर्ग चालवणं, ज्योतिषशास्त्र, गणितज्ञ, सेल्समॅन, हॉटेल मॅनेजमेंट म्हणजे खानपान या गोष्टींशी संबंधित, नाविक, मेकॅनिक अशा कार्यक्षेत्रांमध्ये कर्क राशी यशस्वी असते. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात सुद्धा यांचा जम चांगला बसतो. कायद्याचा अभ्यास करायला सुद्धा या मंडळींना मनापासून आवडतं. आरोग्याच्या बाबतीत जर विचार केला तर सर्दी, खोकला, कफजन्य आजार, इन्फेक्शन्स, व्हायरल इन्फेक्शन्स, त्याचबरोबर मानसिक अनारोग्य आणि त्याचबरोबर विशेष म्हणजे पाणी बदलामुळे होणारे आजार किंवा दूषित पाण्यामुळे होणारे आजार यांना खूप सांभाळावे लागतात. तसेच अचानक वाढ वजन वाढण्याचाही धोका असतो. म्हणून योगा, मेडिटेशन यामधून आपलं आरोग्य सांभाळायला या व्यक्तींना खूप मदत होते. वात्सल्य हा या राशीचा गाभा असल्याने या राशीच्या व्यक्तीस शृंगार जमेलच असे नाही. म्हणून कर्केची व्यक्ती प्रेम करू शकते, प्रणय नव्हे. आपली दुःखे दडवून ठेवून दुसऱ्याचे आयुष्य सुखी करण्यासाठी उदबत्तीप्रमाणे जळणारी ही राशी आहे. ध्यानधारणा, पूजापाठ, उपासना, तीर्थयात्रा याची आवड अधिक असते. पोहण्याची आवड अधिक असते, कारण जलतत्वाची रास. शिक्षणाची आवड असते, चैनीकडे कल असतो. कर्क हे अतिशय भोळे, सरळ मार्गी या प्रकारचे असतात. यांना मेष, धनु, सिंह, वृश्चिक अशा खमक्या राशीचा जोडीदार हवा. यांचा तूळ, मीन अशा सरळ मार्गी व आध्यात्मिक राशीचा जोडीदार असेल तर दोघेही शांत व भोळे असल्याने संकटात डगमगून जातात. अपचन, मळमळ, ॲसिडिटी, मानसिक त्रासाने निद्रानाश किंवा ओकाऱ्या होणे हे कर्केचे सर्वसामान्य त्रास असून कर्क स्त्रियांना डोहाळे कडक लागतात असा अनुभव आहे. कर्क राशीच्या व्यक्तींनी मन सतत प्रसन्न ठेवून सहसा कोणाशी वैर करू नये. मन प्रसन्न असेल, घरात समाधान असेल तर कर्क राशीची व्यक्ती ही दीर्घायुषी होते. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.